शांती एकनाथ महाराज श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांना पण माझं कोटी कोटी वंदन. आणि इथं उपस्थित असणारे माझे प्रिय बाबा, आई, ताई, मावशी, काका, काकू, माझ्या बहिणी, माझे भाऊ, तुम्हाला पण माझं कोटी कोटी वंदन. आणि श्री पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी नतमस्तक यांना नमन करून मी शांती एकनाथ महाराजांच्या सोंगी भारुडरूपी सेवेला सुरुवात करीतो. भारुड भारुड नेमकं तीन प्रकारचं भारुड असतं माऊली. ओ माऊली, भारुड तीन प्रकारचं असतं. पहिलं कूट भारुड असतं. कूट म्हणजे संतांनी रूपक तयार केलेलं आहे. ज्ञानोबारायांनी सर्वात पहिले भारुडाची रचना केलेली आहे, त्याला कूट भारुड म्हणतात. आणि भजनी भारुड कशाला म्हणतात? दुसऱ्या नंबरचं भजनी भारुड आहे. चला तुमच्या गावामध्ये दिंडी आहे, दिंडी दिंडी निघाली, हातामध्ये टाळ आहे, गळ्यामध्ये माळ आहे. मार्गक्रमण करत असताना तुकोबाराया म्हणतात, लाडकी लेकमी संतांची मजवरी कृपा बहुतांची, अखई तुडा हाती आला कणमोती नाकाला, बोध मुरारी शृंगारीला चौऱ्याऐंशीचा सिक्का केला, तुका तुकी उतरला सानकेचा कौल दिला. तुकोबाराया म्हणतात त्याला भजनी भारूड म्हणतात. आणि अतिशय सुंदर सोंगी भारूड कशाला म्हणतात बघा. सोंगी भारूड कशाला म्हणतात? माय पाहिली कशी पाहून राहिली मावशी, ही ही चष्मीवाली पाय कशी पाहते, माय कशी हसून आली गोड गोड. कुठून आली का बाई? मग तसं लहान मेकअप केला बाई ना मग तसं पाय ना आजी कशी पाहून राहिली. चष्मा काढत जाते, चष्मा पुसत जाते, पुन्हा चष्मा घालत जाते आणि खुदू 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 घाला म्हणजे हसत जाते. बोला बाई, मी तुमच्या पॅनलची बाई, जाऊ बाई म्हटलं आणि प्रेमाचे भक्तीचे दोन शब्द बोला बाई म्हटलं. मी तुमच्या गावाला आली होती मागच्या वर्षी. तसं माझं लग्न तुमच्याच गावाला झालं. तर कोण कोण आलं बाई माझ्या लग्नाला? हात वर तर करा बरं. ओ माई, तुम्ही चालते का? तुम्ही का दिसता जीवाले चालते का? पुरुष वर्ग जरा तुम्ही आलते का माझ्या लग्नाला? हात वर तर करा ना.
बाई, माझं मागच्या वर्षी लग्न नाही का तुमच्याच गावाला झालं होतं. आणि ही मावशी माझ्या घरी आली होती. मला काय म्हणे, लग्न करते का ग ताई म्हणे. मी म्हणलं काय लग्न करू बापा म्हटलं, आणि काय नवऱ्याच्या घरी जाऊ बाई म्हटलं. त्याचं शर्ट धुवा, त्याची बनेल धुवा, त्याचं फुल पॅन्ट धुवा, पुन्हा काय धुवा ताई. मी म्हणलं काय लग्न करू बाई म्हटलं. पण ही मावशी माझ्या घरी आली, माझ्या मम्मीला म्हणायची खूप सुंदर देखणा मुलगा आहे माझ्या शेजारी अजय देवगण सारखा. मी मावशी माझ्या मम्मीला म्हणायची. आणि माझ्या डॅडीला काय म्हणायची, खूप सुंदर देखणा मुलगा म्हणजे अमिताभ बच्चन सारखा आहे म्हणे. पाहिजे कशी हसून राहिली, नुसतं होती लग्न सोडवायली पाहिजे ना. तर बाई जाऊ दे बाई म्हटलं, कवा तरी लग्न करावेच लागते माय म्हटलं. म्हणून मी लग्न केलं आणि नवऱ्याच्या घरी गेली माय. अहो काय सांगू मावशी हो. माय हो बाई, नवरा चांगला नाही निघाला हो माझा मला. खूप दारू पिताडा निघाला बाई माझा नवरा, खूप दारू पिते मा बाई. काय अपेक्षा होती होती ती माझीवाली, माझं लग्न होऊन होईन बाई म्हटलं, मी नवऱ्याच्या घरी जाईन बाई म्हटलं, मला चांगला नवरा मिळेल बाई म्हटलं, पण चांगलाच नाही मिळाला हो बाई. बाई माझं लग्न झालं बाई, आज मी तुमच्या गावाला आली माय. मी यवतमाळला राहते आणि यवतमाळला मला दिली. आणि आज बाई मी नवऱ्याला घेऊन पण तुमच्या गावामध्ये. दिसला का बाई माझा नवरा? दिसला का तुम्हाला? मग अशी बस स्टॉप उतरली, माझा नवरा काय म्हणे, मी इथून येतो म्हणे, इथून. आणि गेला बाई, आलाच नाही. मी अशी बिरी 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 वाट पाहते, पण आलाच नाही माझा नवरा. बाई म्हणलं कवा येते का बाप्पा, मला जायचं आता कार्यक्रम सुंदर चालू आहे म्हणलं, भागवत सप्ताह जायचं आहे मला म्हटलं, पण आलाच नाही बाई. आला खरं, आला आला, बसला बाई त्या पाय खुर्चीवर. हो माय बसला बाई. आणते बाई मी जवळ त्यांना. बघा बाई, होय माझा नवरा सुंदर आहे ना, देखणा आहे ना. पाहिलं बाई कसा गोड गोड बसून राहिला. कसं बाई माणसाची पोपटीच घ्याव का का लाड लाड पोपटी. पाय बाई मला पाहायला आलता बाई माझा माणूस. बाई ओमनी गाडीमध्ये वीस जण आले माय, आले बैठक रूम मध्ये येऊन बसले. आणि मग मी चहा फुल घेऊन गेली. मी अशी बिरी बिरी वाहत पाहते, याच्यातला माझा धनी कोणता होय का बाप्पा, याच्यातला आता माझा पती कोणता होते का बाई, नशीब पाहते. जशी माझी नजर याच्याकडे गेली ना माय, मा किती गोड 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 हसता हो. जशी बाई माझी नजर याच्याकडे गेली मा खुदकुल्या गालामध्ये हसला बाई माझा मला फसूनच घेतली बाई. आणि मग नाही का मी किचन रूम मध्ये गेली, माझा धनी नाही का किचन रूम मध्ये मला काय म्हणे तुझा नंबर दे ना बाई म्हणे. मी म्हटलं कशाला अर्ध्या रात्री फोन लावायला. माझा नंबर घेतला आणि दररोज मला फोन लावायचा बाई. नाही का त्याच्या मोबाईलला रेंज नसतं, ते घरासमोर नाही का चिंचीचं झाड होतं, त्या चिंची झाडावर चढला बाई माझा पती, तिथून मला मिसका दिला माणसानं. तसा गुणाचा एक नंबर आहे तसं की. आणि कशी हसून राहिले. चिंचेचा पाला वाऱ्याने गेला, चिंचेचा पाला वाऱ्याने गेला, सखाराम मेला आणि हा तुकाराम केला. शेती केली वाया गेली मोडलाला ऊस, शेती केली वाया गेली मोडलाला ऊस, ऊसानं दिला धोका आणि मुकुंदाचा घेते बाई मुक्का. बाई मग माझं लग्न झालं, गेली बाई मी याच्या घरी. अहो काय सांगू मी दीदी, काय सांगू बाई गो, घर नाही व चांगलं बाई गो, मोडकच घर आहे बाई, तुटकच छप्पर आहे, पण राहायला घर नाही, देवाला सुद्धा घर नाही बाई. म्हणून बाई हा नवरा नको बाई मला. एकनाथ महाराज म्हणतात दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको नवरा नको या मड्या नको ग बाई, दादला नको ग बाई दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नको ग नको ग दादला नको ग बाई,
नको ग नको ग दादला नको ग बाई,
नको बाई नको बाई नको बाई नको बाई दादला नको ग बाई,
नको बाई नको बाई नको बाई नको बाई दादला नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
मोडकाचा घर तुटकाचा छप्पर, मोडकाचा घर तुटकाचा छप्पर,
ए मोडकाचा घराला तुटकाचा छप्पर, मोडकाचा घराला तुटकाचा छप्पर,
राहिला घर नाही मला दादला नको ग बाई,
मला घर नाही मला दादला नको ग बाई, राहिला घर नाही मला दादला नको ग बाई.
काय सांगू मावशी तुम्हाला, काय बाई माझ्या बापाचं घर होतं बाई, बिल्डिंगचं घर होतं, वरच्या बेडरूम मध्ये जायचं म्हटलं लिफ्टनं जायची बाई मी, पण या माणसाचं घर सुद्धा चांगलं नाही मा बाई. म्हणलं भाद्रपद महिन्यामध्ये म्हणले म्हणले मी गौरी गणपती मानते बाई म्हटलं, माय जागाच नव्हती म्हणाल काय या माणसाच्या बोंबलीर म्हणाव का डबल्यावर म्हणाव. माय मी बाई म्हणून राहून राहिली बाबा या माणसाच्या घरात. मग तुम्ही असं तर सोडून गेल्या असत्या माय, मी खोटी नाही बोलत बाई. मला लेकरू पण आहे बाई. ये रे बाळा, ये बेटा, ये छोट्या, ये बेटा, ये बेटा. मी खोट मी खोटी नाही बोलत बाई, माझं लेकरू बाई माझं. आखरीचं दहाव्या नंबरचं बाई डुकरी लेकरं झाले दहाव्या नंबरचं. बिना नवसाचं बिना पावसाचं झालं बाई, भर दुपारीच झालं हे मला. याच्या बाबतीत बाई मी खूप लाकड खाल्ली मावशी म्हणे भुरभुर झालं. मी खोटी नाही म्हणत बाई, असं आलं साहेब हो. बाई बापाचं घर नका मी सुटकेसवरून साड्या आणल्या होत्या दीदी. या माणसाने मोठा बाई दारू पिण्याचं नाद बाई, पुऱ्याच्या पुऱ्या साड्या बाई दारूवाल्याच्या घरून विकल्या माया माणसानं. आणि तेवढ्या साड्याचं पैसे कमी पडलं माझ्या लेकराचे आणि अंडीवेट सुद्धा विकली बाई माझी. मी खोटी नाही बोलत ना. तेवढे काय झालं बेटा? काय झालं? मावशीला बाय बाय कर बरं, बाय बाय कर. कसली का गं मावशी म्हणा, बाय बाय म्हण. हॅलो, काय झालं रे? हा लघवी केली का? झोप लागत आहे? झोप लागत असेल तर पाहिलं म्हणतो. पहिल्या दिवशी फिल्मीतून येत जन्माला आला बाळ शाहरुख. पहिल्या दिवशी फिल्मीतून येत जन्माला आला बाळ शाहरुख. पाळणा हलवी अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवी अशोक सराफ जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी आली माधुरी हसत स्वागत ऐश्वर्या करी. दुसऱ्या दिवशी आली माधुरी हसत स्वागत ऐश्वर्या करी. जोईच्या हातात पाळण्याची दोरी जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी माझं पोरबाई दररोज कॉलेजमध्ये जायचं मग. आणि बाई मग एक दिवस नाही का माझ्या पोराचा निकाल होता मावशी, आणि प्रत्येक पोरांचे पप्पा जायचे शाळामध्ये. मी म्हटलं ओ धनी तुम्ही पण जा. माझ्या धनीला मी शाळामध्ये पाठवलं. माझा धनी शाळामध्ये गेला, प्रवेशद्वारापाशी जाऊन उभा राहिला आणि प्रत्येक शाळा सुटल्यानंतर एक पोरग प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचा आणि माझा पती प्रश्न करायचा, बाळा तुझा नंबर किती आला? ते बाळा सांगायचं माझा तेरावा नंबर आला. दुसऱ्या बाळाला त्या दुसऱ्या बाळाला यांनी प्रश्न केला, त्या बाळांना सांगितलं माझा दहावा नंबर आला. तिसऱ्या बाळाला त्या तिसऱ्या बाळाला यांनी प्रश्न केला, बेटा तुझा नंबर किती आला? त्या बेटाला सांगितलं माझा नंबर दुसरा आला. आणि माझ्या बाळाला माझ्या बाळाला यांनी प्रश्न केला, बाळा ये बाळा तुझा नंबर कितवा आला? माझ्या पोरानं सांगितलं बाबा ओ बाबा माझा वाला पहिला नंबर आला. पहिला म्हणजे किती रे? पहिला म्हणजे माझा एक नंबर आला. तरी बाई या माणसानं बाई बाय मारत आणलं मा पोराले हो काहून म्हणे आखरीचा तेरावा नंबर आला ना, आखरी पहिला नंबर काहून एक आला म्हणे, हा असा म्हणे बाई. अज्ञानाने बाई दारू पिऊ पिऊ पाहिजे समजते कुठे माणसाने. मग बाई हक्कच लुडं तुटकी चोरी पण शिवाला बरोबर ठेमी धरून घालायची कशी तरी प्रपंच कराय, पण जेवायला तरी चांगलं नसाल का माय? असा नाही चांगलं घरी दररोज बाई मी जोंधळ्याची भाकर आंबाडीची भाजी, पण त्याच्यात तेलाची धारच सुद्धा नव्हती माय. कशी खाऊ खाऊ मी प्रपंच करून राहिली माय. आणि बाई आता चार चौघात बाई संक्रांतीचे सण होते माय, मला बोलवायला बाया चला दिदी म्हणे नाव घ्यायला म्हणे संक्रांताचा सण आला म्हणे, चला म्हणे वाण घ्यायला नाव घ्या म्हणे. बाई म्हणे आम्हाला जा सुद्धा घ्यावं नाही वाटे. पण कसा पाहते गुन्हाच आहे, बसा बसा बसा.
हो बाई. पाय बाई, असा पाहिजे माणूस, बस म्हणले की बसायचं, उठ म्हणले की उठायचं, तसं कुणाचं आहे माय? मग बाई मी गेली, जा बाबा. जा. तर बाई बाई मी संक्रांतीचं सणच होतं, मी गेली बाई नाव घ्यायला झालं माझ्या पाच रंगाच्या.